मित्रांनो नमस्कार. ही एक माझ्या मित्राचे पंजाबी कबूतर आहेत, त्यांनी सेलसाठी काढलेले आहेत, म्हणजे द्यायचे आहेत त्यांना कबूतर. कबूतर एकदम टॉप क्वालिटीचे कबूतर आहेत. कबूतर डायरेक्ट पंजाबवरून आणलेले कबूतर आहेत. कोणाला समजत असेल तर बघा, जामुनी पंजेचे कबूतर आहेत, मोठे ब्रिडिंगचे कबूतर आहेत. व्हाईटमध्ये जामुनी पंजे क्वचित बघायला मिळतात, पण ह्या कबुतरांचे डोळा तर बघा, अशा डोळ्याचे कबूतर तुम्हाला बघायला सुद्धा मिळणार नाही. चांगल्या क्वालिटीचे कबूतर आहेत. अजून दोन नर आहेत, ते पण दाखवतो. हे दुसऱ्या नंबरचा न नर आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचं. आणि प्रत्येक कबूतर जॉईंट हड्डीमध्ये एकदम परफेक्ट आहे. नरामध्ये जे आपण क्वालिटी बघतो ती क्वालिटीचं कबूतर आहे, जॉईंट हड्डीला परफेक्ट आहेत. प्रत्येक कबुतराची नवी कळी मोठी आहे, पंखावर पंख आहेत. आणि ह्याचे पण जामुनी पंजे आहेत, बघू शकता तुम्ही. जॉईंट हड्डीला एकदम टाईटमध्ये कबूतर आहेत, त्यामुळं काय विषय नाही कबुतरांचा. शंभर टक्के कबूतर संध्याकाळपर्यंत ह्यांची पिल्ली उडणार. तिन्ही कबुतरामध्ये मला ही सगळ्यात जास्त कबूतर आवडले. ह्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काळ्या डोळ्यामध्ये पांढरी रिंग आहे ह्या कबुतराच्या डोळ्यामध्ये, आणि पांढऱ्या काळ्या डोळ्यामध्ये असं पांढऱ्या कलरचा डोळा आहे, म्हणजे असं ला दुसरं कबूतर लाल लाल असतं, पण हे पांढऱ्या कबूतर आहे एकदम. त्याची पंखाची क्वालिटी तर बघा तुम्ही, भरपूर मोठे पंख आहेत, शिफ्टीच्या पुढं पंख आहेत त्याचे. हे नर टेडमध्ये आहे जरा, ह्याचं पण जॉईंट हड्डी एकदम व्यवस्थित. कबूतर कबूतर आहे, कबूतर खरं मलाच घेऊन जा वाटायला लागले आता, माझ्याकडे पण जागा नाही आता. या तीन नरामध्ये आता फिमेल फिमेल दाखवत आहे तुम्हाला. टॉप क्वालिटीचे फिमेल पण आहेत. खरोखर कबूतर चांगले दोघं, मी काय तर बोलत नाही तुम्हाला. डोळे बघा तुम्ही, डोळे कबुतराचं तोंड बघा, तोंड कसं आहे, ही सेप बघा कसा आहे. प्रॉपर पंजाबीचं जसं पाहिजे तसं आम्ही जे पंजाबी कबूतर बघितले त्याच्यामध्ये ही आम्हाला चांगले म्हणजे उत्कृष्ट आहेत असं वाटतंय. ते फिमेल जरा शिफ्टी खुलवते ही, हिचे पण जामुनी पंजे आहेत. असा जोड आहे ही, एकदम जोड पण तिकडूनच लावलेला आहे, तिकडूनच आलेला आहे त्यांना.
ही जोडा तिकडून आलेला नर थोडा टेडमध्ये, पण अंडे बच्चे व्यवस्थित करता येणार, काय टेन्शन नाही. नरामध्ये चपळपणा भरपूर आहे, नर हातात सुद्धा राहीना. जोड आहे, खाली सोडून जोड दाखवतो तुम्हाला. नराच्या अंडे बच्च्याची पूर्ण गॅरंटी आहे, काय प्रॉब्लेम नाही.
आपल्या पाठीशी मग काय कोणाची भीती अशा विचाराचं पाऊल यांनी आपल्या या भारतीय जनता पार्टी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी व मित्र पक्ष भारतीय जनता पार्टी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी व मित्र पक्षाच्या माध्यमातून
ही तीन नंबरचा जोड आहे. डोळे बघा तुम्ही, पिवळ्या डोळ्यामध्ये फिमेल आहे. आणि कबूतर जेवढे मोठे दिसत असं यांच्या अंगामध्ये वजन काय सुद्धा नाही, एकदम लाईट वेट कबूतर आहेत. तीन जोड आहेत आणि अजून एक नर आहे, ते नर पण दाखवतो तुम्हाला. एवढे कबूतर ह्यांचे सेल करायचे, मोठ्या जोड्या आहेत हे सगळे.
ज्योती अशोक उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे, आपलं काम आणि सेवा करण्याची त्यांना संधी द्यायची. लक्षात ठेवा कमळ, ध्यानात ठेवा कमळ, मनात असू द्या कमळ, कमळ कमळ कमळ.
ही एक कबूतर आहे, याच्या चोचेला जरा प्रॉब्लेम आहे. आणि हे कबूतर माझ्या डोळ्यासमोर दहा अकरा दहा अकरा तास उडलेला आहे. हे पण त्यांना म्हणजे त्यांनी पंजाबी कबूतर पूर्णपणे काढून टाकायला लागलेले आहेत, त्यामुळे हे पण कबूतर कोणाला हवा असेल तर ब्रिडिंगचं काय सांगू शकत नाही, पण हे दहा अकरा तास शंभर टक्के उडणार. पंख बघा.